पाचोऱ्यात स्वातंत्र्यदिनानिमित्त भाजपाच्या वतीने तिरंगा रॅलीचे आयोजन. चौदा ऑगस्ट रोजी शहरातील तमाम देशप्रेमी जनतेला सहभागी होण्याचे केले आवाहन. पाचोरा. भारतीय जनता पार्टी पाचोरा मंडळाच्या वतीने पाचोरा शहरात दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले असून पाचोरा शहरातील सर्व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, व्यावसायिक व इतर संस्था आणि संघटना, शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थी तसेच तमाम देशप्रेमी रहिवासी नागरिकांना यावेळी सहभाग घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. स्वातंत्र्य दिनानिमित्त ऑपरेशन सिंदूर हे आपल्या देशाच्या इतिहासातील अभिमानाचं पान आहे. आपल्या शूर जवानांनी सीमा सुरक्षित ठेवण्यासाठी आणि तिरंग्याचा मान उंचावण्यासाठी प्राणपणाला लावून हे मिशन यशस्वी केलं. या विजयाचा अभिमान आणि आपल्या वीर जवानांच्या त्यागाचा सन्मान म्हणून चौदा ऑगस्ट गुरुवार रोजी पाचोरा शहरात तिरंगा रॅलीचे आयोजन केल्याचे भारतीय जनता पार्टीचे शहर मंडळाच्या वतीने प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात म्हटले आहे. तरी पाचोरा शहरातील सर्वांनी सर्व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, व्यावसायिक व इतर संस्था आणि संघटना, शालेय महाविद्यालयीन विद्यार्थी तसेच तमाम देशप्रेमी रहिवासी नागरिकांना मोठ्या संख्येने या तिरंगा रॅलीला उपस्थित राहण्याचे आवाहन केले जात आहे. तसेच या तिरंगा रॅलीला उपस्थित राहून आपल्या देशाच्या सैन्याचा अभिमान वाढवावा ही विनंती भाजपा पाचोरा मंडळाच्या वतीने करण्यात आली आहे. सदर तिरंगा रॅली ही चौदा ऑगस्ट गुरुवार रोजी सकाळी आठ वाजता एस एस एम एम महाविद्यालयापासून सुरू होणार असून रॅलीचा मार्ग खालीलप्रमाणे आहे. तिरंगा रॅलीचा मार्ग: एस एस एम एम महाविद्यालय, छत्रपती संभाजी महाराज चौक, अटल भाजपा कार्यालय पाचोरा, हुतात्मा स्मारक, छत्रपती शिवाजी महाराज चौक मैदान येथे समारोप. अधिक माहितीसाठी फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.